शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे, म्हणजे नमो शेतकरी योजना हप्ता 4,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँकेत खात्यात जमा. नमो शेतकरी Yojana महाराष्ट्रातील राज्याच्या अर्थव्यवस्थेसाठी शेतीला वाटा अत्यंत महत्त्वाचा आहे.
Namo Shetkari
राज्यातील लाखो कुटुंब शेतीवर आपला उदरनिर्वाह करीत आहे. म्हणजेच हवामान, कमी उत्पादन आणि वाढते खर्चामुळे या शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिलासा वाढत आहे चालला आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांना प्रत्येक आर्थिक रसायन देण्यासाठी एक विशेष उपक्रम हाती घेतला आहे. नमो शेतकरी योजना सन्मान निधी योजना ही महाराष्ट्रातील सरकारची एक महत्त्वाची योजना आहे. ही योजना शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी समर्पित आहे. ही शेतकरी केंद्र योजना सरकारच्या प्रधानित किसान सन्मान निधी योजनेचा धर्तीवर राबवली जात आहे. याच्यामुळे लाखो शेतकऱ्यांना फायदा होत आहे, कारण की 9,000 रुपये भेटणार आहे यावेळी. या योजनेचे पात्र शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या कोषातून थेट आर्थिक सहाय्याने पुरवले जात आहे. हे पैसे कोणत्या मध्यस्थी हस्ताक्षराशिवाय सरळ शेतकऱ्यांच्या बँकेत खाता जमा केले जात आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या आधुनिक पद्धतीने योजनेचे पारदर्शक राखले जात आहे. भ्रष्टाचार कोणतीही जागा राहता नाही. शेतकऱ्यांना त्याचा हक्काचा संपूर्ण रक्कम मिळतो याची संपूर्ण आत्मविश्वास वाढतो. व योजनेचा सुरुवातीपासून आतापर्यंत शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये वितरित केले जातात. ही रक्कम जरी मर्यादित असली तरी अनेक लघु आणि सीमांत शेतकऱ्यांना ही अत्यंत उपयोगी ठरते होती. या मात्रता राज्यातील शेतकऱ्यांना बदल गरजा लक्षात घेता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अलीकडील एक ऐतिहासिक घोषणा केली. त्यांनी जर केली ती नमो शेतकरी योजनेअंतर्गत मिळणारी वार्षिक रक्कम सह 6,000 रुपयावर 9,000 रुपयांतर वाढलं जाणार आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आधीपेक्षा 3,000 रुपये अधिक मिळतील. ही घोषणा राज्यातील लाखो शेतकरी कुटुंबासाठी अत्यंत आनंददायक बातमी आहे. वाढल्या महागाईच्या काळात आणि कृषी खर्च सतत वाढत असताना ही अतिरिक्त रक्कम शेतकऱ्यांचे मोठा दिलासा देईल. विशेषतः लघु आणि सीमांत शेतकऱ्यांसाठी ही रक्कम वाढ अत्यंत फायदेशीर ठरले आहे. खत, बियाणे आणि इतर कृषी साहित्य खरेदीसाठी अधिक समस्या मिळेल. यामुळे पिकांची गुणवत्ता सुधारेल आणि उत्पादनासाठी वाढ होईल. शेतकऱ्यांना आर्थिक परिस्थितीत सुधारणा होणे आणि पेक्षा मात्र हा वाढीव रक्कमेचा वितरणासाठी अजून थोडा धीर धरावा लागणार आहे, कारण अतिरिक्त 3,000 रुपयांचं वितरण करण्यासाठी राज्यातील सरकारला सुमारे 3,000 रुपये कोटी रुपयांचा निधी उभार आवश्यक आहे. तुरुंद राज्यातील अर्थपास करावी लागेल. त्यासाठी योग्य आर्थिक नियोजन आणि विधिमंडळाच्या मान्यता आवश्यकता आहे. प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी काही काळ लागेल स्वाभाविक आहे. तरीही सरकारने स्पष्ट आश्वासन दिले आहे की खरीप पीक हंगाम 2025 पासून सुरू होणार ही वाढीव रक्कम शेतकऱ्यांना खात्यात जमा करण्यात येईल.
योजनेचे पुढील टप्पे पाहण्यासाठी राज्य सरकारने एक नवीन मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केले आहे. सर्व पात्र शेतकऱ्यांना ऑग्रिस्टिक नावाचे विशेष ओळखपत्र असणे अनिवार्य करण्यात येत आहे की हे रेकॉर्ड राज्यातील सर्व कृषी योजनेसाठी एक सामान्य ओळखपत्र म्हणून कार्य करेल. या कार्डाद्वारे शेतकऱ्यांना संपूर्ण माहिती डिजिटल स्वरूपात साठवली जाईल. या शेतकऱ्यांचं नाव, शेती जमीन, पिकाचे बँक खाते आणि इतर आवश्यक तपशील समाविष्ट असतील. ज्या शेतकऱ्यांचं हे कार्ड अपघात नाही त्यांनी त्वरित त्यांनाच जवळच्या कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन नोंदणी करावी. ऑग्रस्टिक ओळखपत्र मुख्यमंत्री उद्देश शेतकऱ्यांना व्यवस्थित आणि उद्घात डेटाबेस तयार करणे हा. याद्वारे फसवणूक टाळता येईल आणि केवळ खऱ्या शेतकऱ्यांच्या नावाच्या योजनेचा लाभ पोहोचेल. अनेक बटणावर कागदपत्राचा आधारे काही लोक योजनेचा गैरफायदा घेत असताना डिजिटल प्रमाणामुळे अशा गैरव्यवहारास आळा बसेल. सरकारला योजनेचा परिणामकारकतेचा नियम त्या मुक्त करता येईल, आवश्यक सुधारणा करता येतील. शेतकऱ्यांना गरजानुसार नवीन योजना आखता येईल. सरकारने आश्वासन दिले आहे की आश्वासन निधी मिळताच हप्ता तातडीने वितरित केला जाईल. प्रशासनाच्या यंत्रणा सज्ज ठेवेल आणि जेणेकरून कोणताही विलंब होणार नाही. कृषी विभाग, तहसील मतदार कार्यालय आणि बँकेच्या समन्वय साधला गेला आहे. डिजिटल व्यवहारामुळे पैशाचा हस्तांतर काही मिनिटात पूर्ण होईल. शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईलवर संदेश येईल ना त्यांना त्वरित कळेल की खात्यात पैसे जमा झाले आहेत. एकंदरीत नमो शेतकरी सन्मान निधी योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक मोठा आधार बनला आहे. रक्कमेचा 6,000 रुपये 9,000 रुपये वाढवल्यामुळे शेतकऱ्यांना उत्पन्न वाढलं आहे. त्यांना नवीन आशा मिळाली आहे की शेतकरी पाहण्याचा दृष्टिकोन बदलले आहे. हा निर्णय शेतकऱ्यांचा आर्थिक समावेश देण्याचं एक महत्त्वाचं पाऊल आहे. सरकारने या पुढाकाराने शेतकऱ्यांना जीवनात सुधारणा होईल आणि तेच अधिक आत्मविश्वासाने शेती करू शकता. ऑस्ट्रिक कार्डाच्या अवलंबनाचे योजनेचे परिणाम आणखी वाढले. या योजनेचा लाभार्थी मदत पोहोचल्या. राज्य शेती क्षेत्रातील विकासासाठी ही योजना निश्चित ऐतिहासिक ठरेल.